नमो नोटा दो, नमो नोटा दो.
नहीं तो कुर्सी खाली करो.
नमो नोटा दो, नमो नोटा दो. नमो नोटा दो, नमो नोटा दो. घरकुल दो, घरकुल दो.
खाली करो.
निकलो बाहर मकानों से, निकलो बाहर मकानों से.
लड़ना है मेहमानों से.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, मौलाना अबुल कलाम आझाद की. कार्यालयीन वेळ उपोषणची सुरुवात झालेली आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की अनेक वर्षापासून नमुनोट्यासाठी आपल्याकडून 350 350 रुपयाची पावती घेण्यात आली, परंतु 4 वर्ष झाले, आजपर्यंतही नमुना भेटला नाही. नमुना नाही भेटला म्हणून आमची जागाला आम्हाला शासनाचा कोणताही लाभ घेता आला नाही. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची एक स्कीम होती की 2022 पर्यंत सगळ्याला घरकुल मिळावं, परंतु दुर्दैवाला सांगू इच्छितो की 2024 आला तरीही लोकांच्या खात्यात घरकुलचे पैसे आले नाही. मित्रांनो, घरकुलच्या स्कीम मध्ये 2.5 लाख रुपये भेटतात, परंतु जे 4 वर्षापासून जे घर खोलून जे घर मालक आहेत ते भाड्याने राहतात, तितक्यापेक्षा जास्त पैसे तिथं जातात. तर आम्ही मूळ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस अल्पसंख्याक सेल या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जोपर्यंत लोकांना न्याय मिळणार नाही तेव्हापर्यंत कार्यालयीन वेळ आम्ही इथं उपोषणाला बसणार आहोत. माझी शासनाला आणि कुंभकर्णाची झोप घेतलेले लोकप्रतिनिधींना हात जोडून नम्र विनंती आहे की आम्ही सगळे आंदोलन लोकशाही मार्गाने करणार आहोत. आता आमचं एक कार्यालयीन वेळ उपोषण आहे. तुम्ही जर दखल घेतली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलेले आहे त्या अधिकाराचा वापर करून आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू.